नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे व chandwad devla विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदारांचे सहर्ष स्वागत. chandwad devla विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण होणार या दृष्टिकोनातून उद्या हा निकाल सर्वांसमोर येईलच, परंतु त्या दृष्टिकोनातून उभ्या असणाऱ्या सर्वच उमेदवारांनी अतिशय अथक असे परिश्रम घेतले, मेहनत केली आणि या निवडणुकीला सामोरं गेलेत. निश्चित प्रकारे सर्वांना या उद्याच्या निकालासाठी आपल्या कला आविष्कार या टीमच्या वतीने, सर्व प्रेक्षकांच्या वतीने व chandwad devla विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदारांच्या वतीने शुभेच्छा देऊयात. आणि आज आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट बॉक्स ऑन ठेवतोय, ज्या माध्यमातून आपण कोण आमदार होऊ शकतं या दृष्टिकोनातून आपल्या प्रतिक्रिया नोंदवू शकतात. निश्चित प्रकारे ह्या प्रतिक्रिया नोंदवत असताना सर्व नेत्यांचा, सर्व उमेदवारांचा मान सन्मान ठेवला जाईल. चुकीच्या प्रतिक्रिया कोणीही कमेंट करणार नाही, याची सगळ्यांनी काळजी घेऊन आपल्या परीने सर्वतोपरी कोण उमेदवार विजयी होऊ शकतो हे जास्तीत जास्त कमेंट करून आम्हाला कळवा. लवकरच आपण या विजयी उमेदवारासोबतची प्रतिक्रिया उद्या घेऊयात आणि उद्या निश्चित प्रकारे जो कोणी उमेदवार विजयी होईल त्यांच्या माध्यमातून आपण संवाद साधूयात. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये अत्यंत चुरशीची लढत होती. खऱ्या अर्थाने सर्वांनी अथक परिश्रम घेतले, त्यासाठी सर्व उमेदवारांना उद्याच्या निकालासाठी आपल्या टीमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूयात उद्या. धन्यवाद.